मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, आम्ही आमच्या वर्कशॉप्समध्ये, ट्रेनिंग्समध्ये पार्टिसिपंट्सना नेहमी एक गोष्टीवर इन्सिस्ट करत असतो की तुम्ही डिक्लेअर करायला शिका. पावर ऑफ डिक्लेरेशन समजून घ्या. नाव डिक्लेरेशन किंवा घोषणा करणं, एखादा आपण प्रोजेक्ट आणतोय, एखादी योजना आपण आणतोय किंवा एखादं ध्येय साध्य करायचं आहे, फायनान्शियल काही गोल अचीव्ह करायचं आहे किंवा तुम्हाला हेल्थमध्ये काही अचीव्ह करायचं आहे आणि तुम्ही त्याचं डिक्लेरेशन केलं तर बऱ्याच जणांचा रेजिस्टन्स हा असतो की मी तसं म्हणालो आणि नाही केलं तर लोक माझ्याविषयी काय म्हणतील. तर मित्रांनो, इथेच खरी ह्या डिक्लेरेशनची पॉवर आपल्याला समजलेली नाही आहे. एडिसनच्या विषयी एक गोष्ट फेमस आहे. थॉमस अल्वा एडिसन आपल्याला माहिती आहे, एक ज्यांनी खूप शोध लावलेले. ते एडिसन मेथड म्हणायचे त्याला. एडिसन काय करायचं, एखादा जर शोध लावायचा असेल तर एडिसन प्रेस कॉन्फरन्स घेऊन टाकायचे आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये डिक्लेअर करायचे की मी हे करणार आहे. आता ते डिक्लेरेशनचं वैशिष्ट्य काय असतं, डिक्लेरेशन ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस एखादी गोष्ट पहिल्यांदा अस्तित्वात येते. कारण आपली सगळ्या गोष्टी या लँग्वेजमध्ये, आणि लँग्वेज कधी क्रिएट होते, जेव्हा तुम्ही बोलता त्यावेळेस. सो तुम्ही ज्यावेळेस डिक्लेअर करता की man will be on the moon, ज्यावेळेस डिक्लेअर केलं होतं की माणूस हा चंद्रावर जाईल, तेव्हा डिक्लेरेशन अस्तित्वात आलं. आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी जसं हे डिक्लेअर केलं त्यावेळेस सायंटिस्टने त्यांना सांगितलं की सर आपल्याकडे अशी काही अजून हे नाही आहे, अजून त्याची व्यवस्था झालेली नाही. तर म्हणाले ठीक आहे, मी डिक्लेअर केलं, आता तुम्ही बघा काय करायचं. आणि नंतर काय झालं आपल्याला माहिती आहे. त्याविषयी अशी पण एक कहाणी आहे जी काही व्हेरीफाईड नाही आहे, पण ते म्हणतात त्यांच्या सेक्रेटरींना त्यांनीच नंतर विचारलं, अरे बाबा मी हे डिक्लेअर केलंय आणि सायंटिस्ट तर म्हणतायत की काही होत नाही, तर तुला काय वाटतं? तर ते म्हणाले sir if we wish it will happen, आपली जर इच्छा असेल तर होईल. तर असंच आहे मित्रांनो, तुम्हाला डिक्लेअर करावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी पण पहिल्यांदा स्वराज्य डिक्लेअर केल्यासारखंच ती शपथ घेतली ना जाऊन. तर आपल्याला सुद्धा ज्या गोष्टी करायच्या त्या न घाबरता डिक्लेअर करता आल्या पाहिजे. आणि इथे तुम्हाला मी एक चांगला मंत्र देऊ इच्छितो, प्रत्येक मोठं डिक्लेरेशन हे सुरुवातीला खोटंच असतं. ज्यावेळेस थॉमस अल्वा एडिसननी बल्बचा शोध लावेल म्हणून सांगितलं त्यावेळेस बल्ब थोडंच अस्तित्वात होता किंवा लोकांच्या विश्वासात थोडाच होता. राईट ब्रदर्सनी जेव्हा सांगितलं की मॅन will fly, त्यावेळेस विमान थोडीच अस्तित्वात होती. लोक तर म्हणाले असतील ना की यार माणसं कसे उडू शकतील, त्यांना पंख नसतात, त्यांचं शरीर थोडंच हलकं असतं. किंवा अलेक्झांडर ग्रॅम बेल जर असं म्हणाला असता की माणसाला इथून हजारो किलोमीटरवर बोलता येईल, तर लोक तर हेच म्हणाले असते की यार एवढा मोठा आवाज थोडाच असतो. कारण लोक करंट रियालिटीवर त्याला चेक करायचा प्रयत्न करतात. ते त्यांच्या वास्तवातून तुमचे डिक्लेरेशन चेक करायचा प्रयत्न करतात आणि आत्ताच्या वास्तवामध्ये प्रत्येक डिक्लेरेशन हे खोटं असतं.
आता एक साधं उदाहरण बघा, त्या डिक्लेरेशनची पॉवर लक्षात घ्या. पंतप्रधान मोदींनी डिक्लेअर केलं अबकी बार 400 पार. त्याचा परिणाम काय झाला माहिती का, की भारतातले सगळेजण त्या 400 विषयीच बोलतायत. एक तर होणार आहे म्हणून पण बोलतायत, पण होत नाही असं पण म्हणतायत. पण हे दोन्ही पक्ष त्या 400ला जिवंत ठेवतायत आणि जितकी ती गोष्ट बोलण्यामध्ये जिवंत राहील तितकी ती होण्याची शक्यता वाढते, प्रोबॅबिलिटी वाढते. ही खरी गंमत आहे त्याची. त्यामुळे तुम्हाला जर क्रिटिसाइज करणारे असतील, तुम्ही एखादं मोठं डिक्लेरेशन केलं म्हणून, तर तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका. ते पण तुमच्याच बाजूने काम करतायत हे लक्षात घ्या. उलटा अशी लोक जास्त हिरिरीने, जास्त प्रभावीपणे तुमचं डिक्लेरेशन जिवंत ठेवतील आणि ते तुमच्यामध्ये ते जिवंत राहिल्यामुळे तुम्ही ते पूर्ण करण्याची शक्यता वाढत राहते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आज जर तुम्हाला काही हेल्थमध्ये अचीव्ह करायचं असेल, म्हणजे अगदी साधा उदाहरण आहे, तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि तुम्ही डिक्लेअर करून टाकलं पुढच्या 4 महिन्यामध्ये मी माझं वजन कमी करेन, आणि तुम्ही असं गृहीत धरा की तुम्हाला वडापाव खायची इच्छा झाली आणि वडापाव खाल्ला आणि तुम्ही ज्याचं तुमचं डिक्लेरेशन ऐकलेलं, तुमचाच अगदी जवळचा नातेवाईक तुमच्या शेजारी तुम्हाला क्रिटिसाइज करतोय, टोमणे मारतोय, इकडे वजन कमी करायचं म्हणता आणि तुम्ही वडापाव खाता. कोणी जिवंत ठेवलं ते डिक्लेरेशन जे तुम्ही विसरलं होतं की मला वजन कमी करायचं आहे, तुम्ही स्वतःला परत जागेवर आणू शकता, ओके माझं हे डिक्लेरेशन आहे, मी इथे इनकन्सिस्टंट आहे, चलो इथून पुढे परत कन्सिस्टंट राहू. मित्रांनो, डिक्लेरेशनची ताकद समजून घ्या. डिक्लेरेशनमुळे ते युनिव्हर्समध्ये अस्तित्वात येतं. त्यामुळे आज एक काम करा, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी अचीव्ह करायच्या आहेत त्या लिहून काढा आणि त्या डिक्लेअर करून टाका. बघा त्याचं मॅजिक काय होतं तुमच्या आयुष्यात. तुम्हाला त्या गोष्टी होताना दिसायला लागतील आणि तुमचा मेंदू पण त्यावर काम करायला लागेल, तुमचा विचार पण त्यावर काम करायला लागतील. घाबरून जाऊ नका. लोक क्रिटिसाइज करतील, गुड न्यूज, ते तुमच्या बाजूने आहेत. लोक तुमच्या बाजूने बोलतील तर चांगलंच आहे, पण तुम्हाला जे अचीव्ह करायचं आहे ते डिक्लेअर करायला मात्र शिका, त्यांनी तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांना, तुमच्या ओळखीच्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.